मित्रांनो, तुमचं जर हे ration card असेल तर तुम्हाला मिळणार आहेत एकूण 7 योजनांचे फायदा. काय सविस्तर माहिती पाहण्याआधी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना हे जाणून आनंद होईल की ज्या लोकांकडे शिधापत्रिका आहे त्यांना सरकारच्या एकूण 8 सरकारी योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण त्या 8 ज्या योजना आहेत त्या योजनाविषयी माहिती पाहणार आहोत. तसेच आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओ सुरू करू. केंद्र सरकारने नागरिकांसाठी विविध ज्या प्रकारच्या सरकारी योजना आहेत त्या योजना सुरू केल्या आहेत, त्यांचा लाभ सर्वांना दिला जात आहे. मात्र या योजनांचा लाभ घेण्यासाठी नागरिकांकडे शिधापत्रिका असणे अत्यंत गरजेचं आहे. त्यांच्याकडे ration card नाही त्यांनाच याचा लाभ मिळणार नाही. जर आपल्याकडे शिधापत्रिका असेल तर आपल्याला सुद्धा याचा लाभ मिळणार आहे. ही एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. कोणत्या त्या 8 ज्या स्कीम आहेत त्या आपण पाहू. बघा, ज्या लोकांकडे शिधापत्रिका आहे त्यांना या 8 ज्या सरकारी योजना आहेत त्या मिळणार आहेत. सुरुवातीला पहिली जी योजना आहे ती योजना आहे PM Ujjwala Yojana. पहा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही अतिशय चांगली योजना असून ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे त्यांना जो Gas आहे प्रधानमंत्री उज्ज्वला Gas तो दिला जातो आणि सरकारच्या या योजनेअंतर्गत LPG gas cylinder मोफत दिले जातं. आता दुसरी जी योजना आहे ती योजना आहे PM Vishwakarma योजना. ही योजना आपल्याला माहित आहे की महिलांना मोफत शिलाई मशीन तसेच 2023 रोजी करण्यात सरकारचा उद्देश आहे. त्यांना 1 लाख ते 2 लाख अत्यंत कमी व्याजदरात सुलभ कर्ज सुद्धा देण्यात येणार आहे. तिसरी योजना अशी आहे मित्रांनो, पहा मित्रांनो, व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना. या योजना का आहे पाहू. बघा, प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ अशा नागरिकांना दिला जाणार आहे त्यांच्याकडे शिधापत्रिका उपलब्ध आहे. असे सर्व लोक या योजनेत अर्ज करून स्वतःचे घर तयार करू शकतात. तसेच यासाठी सरकार रुपयांचा लाभ देतो. ही योजना आहे आणि ती मिळवण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेत योग्यरित्या अर्ज करावा लागेल आणि तुम्हाला जो मोफत घर आहे तो पण मिळवू शकता. आता चौथी कोणती आहे पहा, प्रधानमंत्री पीक विमा योजना आहे आणि ही सुद्धा योजना मिळणार आहे तुम्हाला. बा, ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे त्यांना सरकारकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. तसेच मोफत शिलाई मिशन सुद्धा योजना तुमच्यासाठी आहे मित्रांनो. तुमच्याकडे जर ration card असेल तर आता पहा, दुसरी दुसऱ्या एक योजना आहेत पहा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे, कामगार कार्ड योजना आहे. ह्या योजना आहेत पहा. PM किसान योजना काय आहे तो आपण पाहू. पहा मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहित आहे की PM किसान योजना ही योजना केंद्र सरकारकडून राबवली जाते आणि ही जे योजनेला वार्षिक शेतकऱ्यांना च्या खात्यात वार्षिक 6,000 रुपये येतात. याचं जर रजिस्ट्रेशन आपण PM किसान पोर्टलवर करून आपल्याला 2 महिन्याला 2,000 रुपये येतात. ही एक महत्त्वाची प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे. तसेच आता कामगार कार्ड योजना 2024 ही नवीन योजना आहे की कामगारांना या योजनेसाठी सहजतेने अर्ज करता येणार आहे आणि भविष्यात पेन्शन मिळावी यासाठी शासनाने श्रमिक कार्ड योजना सुद्धा सुरू केलेली आहे आणि 60 वर्षे पूर्ण झाल्यास सरकारकडून ही पेन्शन दिली जाते. पहा, एकंदरीत कामगार कार्ड योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, मोफत शिलाई मिशन योजना, तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजना, तसेच जे प्रधानमंत्री आवास योजना आहे मित्रांनो, ही सुद्धा महत्त्वाची आहे. तसेच PM Vishwakarma योजना आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ह्या ज्या योजना आहेत या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या WhatsApp ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका. धन्यवाद.